३१ वर्षांनंतर महात्मा फुले विद्यालयाच्या 1994-95 दहावीच्या विद्यार्थ्यांची पुनर्भेट. देश-विदेशातून ८० माजी विद्यार्थी गणवेशात सहभागी, शाळेला ५० हजारांची भेट, गुरुजनांचा भावपूर्ण सत्कार, आठवणींना उजाळा देणारा अविस्मरणीय स्नेहमेळावा.
मजरे कार्वे येथील महात्मा फुले विद्यालयात 1994-95 साली दहावी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा तब्बल ३१ वर्षांनंतर अत्यंत उत्साहपूर्ण व भावनिक वातावरणात पार पडला. या स्नेहमेळाव्याने अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तर ओठावर हास्य फुलवले. दिल्ली, गुजरात, मुंबई, पुणे, सांगली, कोल्हापूर, गोवा, बेळगाव यांसह कार्वे परिसरातून सुमारे ८० माजी विद्यार्थी शालेय गणवेशात उपस्थित राहिले. पुन्हा एकदा शालेय जीवन जगल्याचा अनुभव घेताना जुन्या आठवणी, गमतीजमती, खोडकर प्रसंग आणि मैत्रीच्या गप्पांनी संपूर्ण शाळा परिसर भारावून गेला होता. या स्नेहमेळाव्याच्या अध्यक्षस्थानी संत वाङ्मयाचे अभ्यासक SB. Oulkar होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत, प्रार्थना व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. प्रारंभी दयानंद पाटील यांनी दिवंगत मित्र, शिक्षक व कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण केली. प्रास्ताविकात मनोहर बोकडे यांनी ३१ वर्षापूर्वीच्या शालेय वातावरणाची जिवंत चित्रे उभी करत उपस्थितांना पुन्हा विद्यार्थी जीवनात नेले. या प्रसंगी SB. Oulkar, BV Kagankar, खेडूत शिक्षण मंडळाचे सचिव MM Tupare, KG Shirodkar, DD Patil, RI Patil, Kamal Patil, RM Shinde आदी गुरुजनांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आला. केवळ एकत्र येऊन आनंद साजरा न करता आपल्या शाळेसाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतून माजी विद्यार्थ्यांनी शाळेला 50,000 रुपये किमतीचा प्रोजेक्टर तसेच सभागृहात लाईट बसवून रंगरंगोटी करून दिली. ही भेट उपस्थित सर्वांसाठी अभिमानास्पद ठरली. विद्यार्थ्यांच्या मनोगतातून निखळ मैत्री, शिक्षक विद्यार्थी नाते, संस्काराचे महत्त्व आणि शालेय जीवनातील अमूल्य आठवणी यांचे भावस्पर्शी दर्शन घडले. यावेळी कवी युवराज पाटील यांच्या शालेय जीवनावर आधारित काव्यवाचनाने कार्यक्रमात विशेष रंगत आणली. अध्यक्षीय भाषणात SB. Oulkar यांनी विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड घालून जीवनाचा खरा अर्थ समजून घेण्याची गरज व्यक्त केली. विद्यार्थ्यांचे आजचे यश म्हणजे गुरुजनांनाच मिळालेली खरी गुरुदक्षिणा असल्याची भावना त्यांनी मांडली. या स्नेह मेळाव्यास विविध क्षेत्रात कार्यरत असलेले एकूण ८० माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन राजेंद्र पवार, संजय उंबळकर, विश्वनाथ गावडे, डॉक्टर महेश कुबल, इंजिनियर संतोष कुबल, युवराज पाटील, संजीव पाटील, शकील शेख, राजेंद्र हरकारे, दत्तात्रय पाटील यांनी केले. पुष्पसजावट व रांगोळीची जबाबदारी नंदिनी हरकारे, सविता डुरे, शोभा वेसने यांच्यासह सर्व मुलींनी पार पाडली. सूत्रसंचालन दयानंद पाटील यांनी केले तर आभार तुकाराम पाटील यांनी मानले.
३१ वर्षांनंतरचा हा स्नेह मेळावा केवळ आठवणींचा सोहळा न राहता संस्कार, कृतज्ञता आणि शाळेप्रती प्रेम व्यक्त करणारा आदर्श उपक्रम ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.